आपण हप्त्यावरती लोनवरती एखादी गोष्ट घेतो, iPhone घेतात लोक. तुमच्याकडे iPhone आहे?
हा, सगळ्या गोष्टी EMI वरती.
EMI वर घ्या, पण छोटा घ्या, जो जेवढं तुम्हाला हा, बटनांचा नाही, <laughs> बटनांचा नाही.
बटनांचा.
बजेट हुकलं की संपलं, तुमची कुंडलीच बाद झाली म्हणायचं.
ABCDचं काय ज्ञान नाही तर तुम्ही EMI म्हणजे काय हे जर प्रश्न विचारला तर अवघड आहे.
नमस्कार मंडळी, महामनी सोशलच्या आमदनी अठन्नी खर्चा रुपया या स्पेशल सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण आहोत baramti मध्ये आणि आजचा आपला विषय EMI वरती गोष्टी घेणं चांगलं आहे की वाईट आहे, याबद्दल baramti करांचं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. चला, तुम्हाला EMI बद्दल माहिती आहे?
हो, माहिती आहे.
काय असतो EMI?
म्हणजे नाही का आपल्याला
आपण हप्त्यावरती लोनवरती एखादी गोष्ट घेतो, iPhone घेतात लोक. तुमच्याकडे iPhone आहे? तुम्ही EMI वर काय घेतलं आजपर्यंत?
मी आतापर्यंत EMI वरती आतापर्यंत काहीच नाही घेतलं.
का बरं?
cash घेतलंय.
काय घेतलं?
गाडी गाडी कार घेतली, TV घेतलाय.
कार, गाडी घेतली, गाडी.
मी काही गोष्टी घेतलेल्या आहेत, but there are two type of loans म्हणजे
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
हा, बाईक घेतली होती.
लॅपटॉप.
तुम्ही काय घेतलं?
मी नाही घेतलं.
अच्छा, का?
नाही घेतलं, नाही घेतलं.
भिखारी नहीं है अपन, बहुत पैसे अपने पास.
नाही वेळ आली असेल.
भरपूर. हा, सगळ्या गोष्टी EMI वरती.
क्या बात कर रहे हैं?
सगळ्या गोष्टी म्हणजे काय काय घेतलं?
गाडी, फोन.
अजून मग सगळ्या दोन गोष्टी म्हणजे सगळ्या झाल्या काय?
तेवढेच असतं ना.
EMI वरती गोष्टी घेणं हे कितपत योग्य आहे?
श्रीमंतांना तर पैशाची गरज लागतच नाही. मिडल क्लास झाला, गरिबांना झाला, आपल्यासारख्या माणसांनाच, आपल्यासारख्या माणसांनाच.
तुमच्याकडे iPhone आहे?
हम शुद्ध गरीब है.
बिईंग financial ॲडवायझर म्हणाल तर मी EMIच्या टोटली अगेन्स्ट आहे.
म्हणजे नाही, म्हणजे हा पण नाही पास, म्हणजे
अरे कहना क्या चाहते हो?
लागणाऱ्या गोष्टी घेतलं पाहिजे ना, तर असं फालतू नाही असं म्हणजे.
फालतूमध्ये काय काय येतं?
गाडी पण येऊ येतेच पाहिजे, गाडी पण.
असं चांगलं वाईट काय सांगता नाही येणार.
गरज नसेल तर म्हणजे उगं घेण्यात काही हे नाही, म्हणजे मजा नाही काही.
मजा आया.
आजकालची पिढी नाही का iPhone वगैरे घेणं किंवा गाड्या वगैरे घेणं, हे ह्याच्यावर तुमचं मत काय?
शॉपकडे म्हणजे नाही का
स्वतःबद्दल सांगताय तुम्ही?
नाही नाही, दिख आता ताडलं.
आयफोनच पाहिजे, EMI वर पाहिजे. एखादा माणूस कमवतो 15,000 रुपये, त्या 10,000 EMI जातो.
पण सगळं नाही का EMI.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
जर तुम्ही छोटाच फोन घेतला EMI वर घ्या, पण छोटा घ्या, जो जेवढं तुम्हाला लागतंय.
बटनांचा.
हा, बटनांचा नाही, <laughs> बटनांचा नाही.
EMI वरती फोन घेणारी पिढी बिघडलेली आहे, तुमचं काय मत आहे?
आम्ही नाही बिघडलो.
पण आयफोनचं काय करणार? ठीक आहे.
फोटो काढायला आवडतात म्हणून.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तुम्हाला जर आज तुमच्या का मित्रांनी EMI वरती तुमच्या कार्डवरती जर मागितलं की मला कार्ड दे तुझं, EMI वरती मला एक गोष्ट घ्यायची, तर द्याल का?
नाही देणार.
EMI वर काय घ्यायचं जर म्हटलं तर तुम्ही कोणती वस्तू घ्याल?
मला तर घरच्यांनी फोन पण बटनाच दिलाय.
मी सर आता सोनं घेईल.
तर 1 लाख म्हणलं तर विचार करूनच काहीतरी घ्यावं लागेल.
हा विचार करा.
हा, विचार.
मी नगदी लॅपटॉप घेणार आहे आता.
EMI वर सध्याला तर गाडी घेईल.
कसली?
Two wheeler.
Style.
हां, जरा बरं वाटलं पाहिजे ना जरा.
काहीच नाही, याला काय अर्थ आहे?
iPhone.
तुम्हाला EMI घेतल्यानंतर कधी रिग्रेट झाला का, यार आपण नव्हतं घ्यायला पाहिजे?
तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया.
सकाळी उठलोय नाही तर 6लाच EMI, असं कुठे हे पद्धत आहे का?
फक्त EMI घेताना आपले लिमिटेशन चेक करून EMIवर वस्तू घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग बजेट हुकलं की संपलं, तुमची कुंडलीच बाद झाली म्हणायचं.
भरपूर म्हणजे काय नाही सांगू शकत.
तुमचं काय मत आहे?
काही नाही, तीच बोलेल.
EMI ही कन्सेप्ट जर अस्तित्वात नसती तर जगावरती काय फरक पडला असता?
तसं कसं सांगता येईल बरं?
EMI हा फायदेशीर वाटतो का तोट्याचा वाटतो?
फायदेशीर आहे, त्याचा सोयीचं आहे.
ट्रॅपच आहे, पण अपॉर्च्युनिटी बी म्हणा येते.
EMI ला प्रॉब्लेम नाही आला?
नाही आला.
कसं काय?
सगळं व्यवस्थित टाइम टू टाइम हे केलं ना.
<laughs> टाइम टू टाइम भरलं, पण त्याच्या आधी काय स्ट्रगल केला का?
हो, भरपूर केलं.
आज तुमच्याकडे बघून आता.
बस, सोपा प्रश्न विचारतो, ज्यात हसू नाही येणार तुम्हाला असा प्रश्न विचारतो. EMIचा लॉंग फॉर्म काय? Every month instalment.
हा, एव्हरी.
नाही, चुकीचं आहे.
यार, ऐसे गेम में चीटिंग होगी ना तो मैं नहीं खेलूंगा.
Equated monthly instalment.
हे पण चुकीचं असेल.
नाही, कन्फर्म नाही माझे इन्स्टॉलमेंट संदर्भातच.
मग एम म्हणजे मंथली असेल.
हे काय आम्ही अडाणी माणसं, लॉंग फॉर्म काय EMI?
अडाणी नाही वाटत तुम्ही.
ABCD काय ज्ञान नाही तर तुम्ही EMI म्हणजे काय हे जर प्रश्न विचारला तर अवघड आहे.
नाही माहित, मंथली काहीतरी असं.
Equated monthly instalment.
Equated monthly installment, equated monthly installment, equated monthly installment. आपण घेतो सगळं आहे, पण ते माहितीच नाहीये त्यामुळं.
Okay, every month instalment.
हं.
बरं, एक सोपा प्रश्न विचारतो. EMIचा लॉंग फॉर्म काय?
इन्कम.
EMIचा लॉंग फॉर्म काय? तीन म्हणायचं आता, एक, दोन, तीन. नाही.
नाही सांगितलं.
EMI.
Instalment.
Equated monthly instalment EMIचा long form आहे.
तुम्ही पहिलेच आहे ज्यांनी EMIचा लॉंग फॉर्म सांगितलं. हसून घ्या. ओके, मग एक महत्वाचा प्रश्न, सिरियस आहे, अजिबात हसायचं नाही, सिरियस व्हा. EMIचा लॉंग फॉर्म काय? ही होती बारामतीकरांची मतं आणि आमदनी अठन्नी खर्चा रुपया या सिरीजमधील हा व्हिडिओ तुम्हाला जर इंटरेस्टिंग वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल महामनी सोशल या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.